पब्लिक, मी तुमचा लाडका शिवम तुमचं स्वागत करतो शिवम मराठी व्लॉग्सच्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपल्याला जायचं आहे या या मांडव्याला, तिथं येणार आहे आपल्या बाप्पू भुमरे आणि ते शाळेत एक कार्यक्रम आहे छोटासा, तो आपल्याला शूट करायचा आहे. आणि मग आपल्याला प- पूर्ण तो कार्यक्रम कसं काय जातोय ते बघू. मग चला. अय थांब. तर पब्लिक, मी नाही का इथं आपण या म्हणण्यात व्हिडिओ काढायला आलतो, पण विषय काय झाला, आपल्या मित्राचं दुकान इथं हे पहा, जगदंबा डिजिटल बॅनर प्रिंटिंग. तर इथं आपण यांची दुकानात काय काय आहे तुम्हाला बनवून भेटन ते पाहू, त्याला विचारू काय काय विषय आहे इथं. तर चला मग बघू. आणि आपले विलास बापू भुमरे यांना यायला अजून थोडासा टाइम आहे, तर तोवर हे याची दुकान पाहून घेऊ. हे पहा, यांची इथं डिजिटल प्रिंटिंग हे मशीन आहे पूर्ण, ही लई खूपच महाग आहे ती. आणि यांनी काय होतं माहिती आहे का, म्हणजे इथं बॅनर प्रिंट करते इथं. हे मशीन लई महाग आहे, पंधरा वीस लाख रुपये लागते याला. त्याच्यामुळे आपल्याला बिझनेस टाकायचं म्हणलं तर मशीन मशीन आधी घ्यावं लागती. तर हे वि- विषय काय आहे, मशीनला पैसे जास्त लागते, त्याच्यामुळं आपलं जे बजेट आहे का ते बी या मशीनलाच जातं पूर्ण. आणि पूर्ण रूम आणि कम्प्युटर सिस्टम लागतं, पी सी लागतं त्यासाठी. मग ते विषय वेगळाच आहे. आता बाहेर एक कम्प्युटर आहे आपल्या भावाची इथं, आणि इथं पण आहे पहा, ह्या इथून नाही का पूर्ण सिस्टम आहे. हे इथं चालती मशीन, पूर्ण मशीन ह्या कम्प्युटरनं चालती बघा. आणि अशा बॅटऱ्या आणावं लागत्या. म्हणजे पूर्ण जर तुम्हाला बिझनेस टाकायचं म्हणलं तर हे तुम्हाला तरी पण एक वीस पंचवीस वीस नाही हा वीस स्वतःची जर जागा आणि दुकान घ्यायची म्हणलं तर लई लांब नाही, पण नुसतं मशीन आणि तेच घ्यायची म्हणलं वीस एक लाख रुपये लागणार तुम्हाला. आणि ती बी ब्रँडेड मशीन येती, जास्त किंमत पैसे लागते ब्रँडेड मशीनला. पण जर साधी सुधी तुम्हाला स्टार्टिंग पुरती घ्यायची असेल तर तुम्हाला एक पंधरा सोळा लाख रुपयाला भेटून जाईल. तर बाप्पू येणारच आहे आता थोड्या वेळात. शाळा आहे इथं, हे पाय व्या म्हणते शाळा. मी पण पहिलीच वेळेस आलो शाळा पाहायला, कधीच नाही आलो मी. हा एवढ्या खुर्च्या ते टाकलेले आहे आणि पूर्ण बसलेले ते सारी गँग. हे आपल्या वर्गातला मित्र आपला, हे यो लय तब्येत झाली हो तुझी, तब्येत लयच झाली. हा ते सारे आलेले आहेत कार्यकर्ते आपले पूर्ण. तर हे बघा आता बाप्पू थोड्याच वेळात येणार आहे आणि इथं पूर्ण कार्यक्रम होणार आहे. पूर्ण कार्यकर्ते गोळा झालेले आहेत आता, आणि आता थोड्याच वेळात बाप्पू येणार आहेत. ह्या पूर्ण लोक गोळा झालेले आहेत. हे असे फाईल आणि ह्या वह्या याची वाटप होणार आहे. आणि हे बिसलरी पण आहे इथं, हे बघा. आणि हे पूर्ण कॅमेरे ते शाळेत हे पहा सरच. पब्लिक थोड्याच वेळात आता आपले बाप्पू येणार आहेत. पूर्ण कार्यक्र कार्यकर्ते गोळा झालेले आहेत. आता थोड्याच वेळात त्यांचं आगमन होणार आहे, तर बाप्पू येणार आहे. हे पूर्ण कार्यकर्ते इथं गोळा झालेले आहेत आणि आता लवकरच ते जवळच आलेले आहेत.
घ्या, घ्या, घ्या. फुलाचं सिस्टम असं आहे. ये बायावर पब्लिक विलास बाप्पू आलेले आहेत आता. बाप्पू आलेले आहेत मित्रांनो आता. बाप्पू राम राम. तर पब्लिक आलेले आहेत आता. आता आपल्याला जायचंय शाळेकडं.
आलेल्या मान्यवरांना विनंती, समोर बसण्यासाठी खुर्च्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
तर हे बघा, हे बसलेले आहेत तिथं आता.
इथं आजूबाजूला स्टेजच्या आजूबाजूला गर्दी करून कोणी उभे राहू नका. कार्यक्रम अतिशय चांगला आहे, शिस्तीचा आहे.
नमस्कार बापू.
शाळेचे विद्यार्थी शिस्त दाखवत आहेत, तर आपण देखील या ठिकाणी शिस्त दाखवली पाहिजे.
सर्व मान्यवरांचं या ठिकाणी आम्ही प्रदीप पाटील नरके व सर्व मित्र परिवाराच्या वतीनं मनपूर्वक असं स्वागत करतो. छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान पाटील भुमरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं.
आपले सर्वांचे लाडके प्रदीप पाटील नरके यांच्या वतीने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. मी सन्माननीय अतिथींना सर्वप्रथम विनंती करेल की आपण विद्येची देवी सरस्वती यांचं पूजन या ठिकाणी करावं. एक प्रेरणेची कहाणीची सुरुवात आहे. वारसा जरी राजकीय असेल तरी जिद्द, चिकाटी, मेहनत आणि ध्येय या सर्व गोष्टींच्या साहाय्यानं पैठण विधानसभेचं प्रतिनिधित्व या ठिकाणी ज्यांनी केलेली आहे असे कर्तव्यदक्ष असे आमदार सन्माननीय विलास बापू भुमरे साहेब. विद्यार्थ्यांना शाळेच्या या वया नसून तुमच्या भविष्याची ती शिजोरी आहे, तुमच्या भविष्याच्या स्वप्नांची ती एक सुरुवात आहे. त्यामुळे या वह्यांच्या माध्यमातून तुम्ही ज्ञानार्जन करावं आणि मोठ्या पदांवरती या ठिकाणी जावं. तुमच्या गावाचं, तुमच्या परिवाराचं, तुमच्या शाळेचं आणि पर्यायानं तालुक्याचं या ठिकाणी नाव तुम्ही देश पातळीवरती घेऊन जावं. आपण सगळेजण जाणतोच की बापूंचा प्रत्येक क्षण हा माणसांसाठी, माणुसकीसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि या पैठण तालुक्याच्या प्रत्येक नागरिकासाठी स्वतःला वाहून दिलेला आहे. आणि आजच्या या दिवशी देखील आपल्यापर्यंत येण्या अगोदर बापूंची तब्येत अक्षरशः खराब होती. येण्याचा उशिराचं कारण देखील तसंच होतं.
मी भारत माता होय, मी भारत माता बोलते, हे तुम्ही माझ्या पोशाखावरून ओळखलेच असेल. होय, तीच मी भारत माता. अंगावर शहारे उभे राहतात. पारतंत्र्याचा काळ संपला,
पूर्ण कार्यकर्ते आलेले आहेत मित्रांनो या शाळेमध्ये, हे बघा.
तसाच आहे. माझ्या मुलांच्या बद्दल नानाचे खरंच
आणि आता हे शाळेतले जे विद्यार्थी आहेत त्यांना भाषण ते करू राहिले, ते लहान लहान मुलं किती खूपच छान भाषण करू राहिलेत.
माझ्या मुली कुठेही सुरक्षित नाही, अन्याय वाढलेला आहे.
हे बघा,
मला कुठेही समानता दिसत नाही. आज आपल्या साईबाबांना आपले
हे वयाचे हे वय वाटप होणार आहे आता इथं. लहान लहान मुलांना त्यांना म्हणजे साहित्य वाटप कार्यक्रमच आहे पूर्ण, तर ह्या वया वाटप होणार आहे पूर्ण आता.
आकर्षण पैठण तालुक्याचे युवा आमदार माननीय श्री विलास बापू भुमरे, तसेच सर्व सन्माननीय व्यासपीठ, वेळेचं भान ठेवून माफी असावी.
आज बापूंनी त्यांच्या बर्थडेच्या आधी सांगितलं होतं की माझा बर्थडे कुठेही हार तुरे किंवा बॅनरबाजी न करता एक समाज उपयोगी काहीतरी तुम्ही कार्य करा की त्यातून समाजाला काहीतरी फायदा होईल. आणि बापूंनी जे किंवा साहेबांनी जे अंगीकारलं आहे, जे भुमरे फॅमिलीने अंगीकारलं आहे की सेवा हाच धर्म त्यांनी मानलेला आहे आणि त्याच पावलावर पाऊल ठेवून आम्ही सर्व त्यांचे कार्यकर्ते मावळे त्या वाटचाल करत आहोत. आणि यातून समाजासाठी काहीतरी करण्याचं प्रेरणा मला बापूपासून मिळालेलं आहे. बापू म्हणजे एक नवं नेतृत्व, नवं आमदार आणि पहिल्यांदाच आमदार होऊन विधानसभेत जे बापूंनी प्रश्न, तारांकित प्रश्न असतील किंवा पैठण तालुक्यातील सामाजिक प्रश्न असतील, जे गरजेचे असतील, शेतकऱ्यासाठी असतील, ते पहिल्या त्याच्यात एवढ्या धडाडीना आणि एवढ्या धाडसाने त्यांनी ते गाजवलं विधानसभा, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप पैठण तालुक्याच्या वतीने आभार मानतो.
चरणी नतमस्तक होऊन आज ज्यांच्यामुळं जिल्हा परिषद शाळेमध्ये येण्याचा योग आला, छत्रपती संभाजीनगरचे खासदार सन्माननीय भुमरे साहेब आणि माझ्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त प्रदीपजी नरके यांनी ठरवलं शालेय साहित्य आपल्याला वाटप करायचं. त्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आपल्या नगर परिषदचे गटनेते शहर प्रमुख तुषारजी पाटील, मार्केट कमिटीचे माजी संचालक रघुताता ठोंबरे, पंचायत समितीचे माजी सदस्य पोपटदादा आवटे, मार्केट कमिटीचे संचालक पंचायत समिती माजी सदस्य लो पाटील डुकरे, या ठिकाणी उपस्थित सरपंच, गावातील सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी, कारण की आता ग्रामपंचायत तुमची सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणजे युवा मंडळीची, बरोबर सरपंच. या ठिकाणी मार्केट कमिटी संचालक मुकेशजी काला, परसरामजी हजारे, संदीपजी काळे, पंचायत समितीचे माजी सदस्य छोटू भाऊ कुलकर्णी, आमचे कारखाने संचालक या ठिकाणी सर्वच उपस्थित आहे. रेणुकादेवी शरद सहकारी साखर कारखाने सर्व संचालक आणि विविध संस्थेचे आपले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, या पंचक्रोशीतून आलेले सर्व पदाधिकारी, सरपंच, सर्व पदाधिकारी, माझे पत्रकार बांधव, तरुण सहकारी, सर्व शिक्षक वर्ग, या ठिकाणी उपस्थित सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी मित्रांनो, आज खरं तर मी सर्वांच्या वतीनं प्रदीप नरके यांचं मनापासून अभिनंदन करेल. आणि यावेळेस आपण ठरवलं होतं वाढदिवसानिमित्त आपण शालेय साहित्य असेल, सामाजिक उपक्रम असेल हे राबवायचं. मी सर्व कार्यकर्त्यांचे या ठिकाणी धन्यवाद देईल का वाढदिवसानिमित्त सर्वच कार्यकर्त्यांनी आपल्या गावात शाळा असेल, मंदिर असेल, दवाखाने असतील त्या ठिकाणी आपण सामाजिक उपक्रम राबवले, त्याबद्दल मी सर्व कार्यकर्त्यांचे या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आपण शालेय साहित्य वाटप करतो तर प्रदीपला एक संकल्पना अजून त्यातली सुचली का आपण वही वाटप करत असताना त्या जनरल नॉलेजचा देखील उल्लेख आला पाहिजे. त्यांनी अतिशय चांगलं काम या ठिकाणी केलेले. आज या ठिकाणी बोलत असताना आपण बघितलं, शाळेवरती बोलत असताना आज आपण जर बघितलं तर जिल्ह्यामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये आज आपला तालुका हा अग्रेसर आहे. कारण की आज आपण जर गुणवत्ता बघितली तर सर्वात चांगली गुणवत्ता ही आपल्या तालुक्याची. वाडी असेल, वस्ती असेल, मोठे गाव असतील, शहर असतील, प्रत्येक ठिकाणच्या शाळेची गुणवत्ता आज, कारण की ज्यावेळेस जिल्हास्तरीय मिटिंग असती त्यावेळेस आम्हाला लक्ष देतं का आपल्या तालुक्यातली गुणवत्ता अतिशय चांगली. त्यामुळे मी सर्व शिक्षक वर्गांचे देखील धन्यवाद देईल आणि शालेय व्यवस्थापन समितीचे देखील धन्यवाद देईल का एक अतिशय चांगलं काम हे शाळेसंदर्भात आपण पालकवर्ग सर्वजण करत आहोत. या ठिकाणी व्यापारीची व्यापारी महासंघाची निवड झाली, त्यांचं देखील या ठिकाणी मी अभिनंदन करेल. आणि येणाऱ्या काळात व्यापारी महासंघाला ज्या ज्या ठिकाणी माझी मदत लागेल मी आपल्या पाठीशी सदैव आहे हे आपल्या या ठिकाणी आश्वासित करू इच्छितो. आज या ठिकाणी बघतो आपल्या शाळेसाठी प्युअर ब्लॉक असेल, सीसीटीव्ही असेल, पाणी फिल्टर असेल, वर्ग खोल्या असेल, विज्ञान प्रयोगशाळा असेल, अभ्यासिका असेल, जे जे आपल्याला भुमरे साहेबांच्या नेतृत्वाखाली जातील. सीसीटीव्ही असेल, पाणी फिल्टर असेल, वर्ग खोल्या दुरुस्ती असेल, विज्ञान प्रयोगशाळा असेल, अभ्यासिका असेल, शाळेसाठी आपल्याला जे जे कामं करता येईल ते करण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न केला आहे. कारण की आपल्या गावासाठी या ठिकाणी सरपंच देखील तरुण आहे, आमदार तरुण आहे, बापू होतो देखील नेहमी पाठपुरावा असतो, माझ्या गावासाठी हा निधी मिळाला पाहिजे, तो निधी मिळाला पाहिजे. आणि व्यामांडीतील आपले सर्वच कार्यकर्ते पदाधिकारी आपल्या गावाच्या विकास कामासाठी निधी मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून काम करत असते. पण आज या कार्यक्रमासाठी प्रदीपची अनेक दिवसापासून इच्छा होती मी कार्यक्रमाला आलो पाहिजे. तारीख लवकर देणं शक्य नाही आली, आज तारीख दिली, माझी तब्येत ठीक नाही. मला प्रदीप म्हणे ना आपण प्रवेश केला नक्की आपल्या जुन्या कार्यकर्त्यांना पिन केली ती त्यांच्या कार्यक्रमाला जाऊ नका.
काय आलं, काल पोळा असल्या कारणाने काल दिवसभर फिरलो, त्यामुळे थोडं तब्येत ठीक नव्हती. पण प्रदीप, तुझं मनापासून अभिनंदन करणं आणि धन्यवाद देईन का अतिशय चांगलं काम या ठिकाणी घेतलेले आहे. पण तुझा नामोल्लेख करत असताना ते मंडळी लोक पाहून आले, आमचं जलजीवन मिशनचं देखील लवकर मार्गी लाव म्हणून त्यांची ती एक अपेक्षा आहे. कारण छोटं मोठी कोणच म्हणून आली मला जलजीवन मिशनचं जलजीवन मिशनचं देखील या ठिकाणी काम मार्गी लागलं पाहिजे, कारण की व्यामांडीची परिस्थिती आपल्याला जाणून आहोत. कारण की या ठिकाणी आपण भुमरे साहेबांकडे नेहमी पाठपुरावा करून आपण मला वाटतं त्यावेळेस कॅनलून पाईपलाईन या ठिकाणी केली होती, त्यावेळेस आपला पाणी प्रश्न मिटला होता. आज या पंचक्रोशीत आपण रस्ते असतील, कारण की आपला सर्वात महत्त्वाचा रस्ता म्हणजे शागड ते पैठण रस्ता, आणि आपण नव्याने देखील जो शागड ते पैठण रस्ता होतोय हॅममध्ये, त्या दृष्टिकोनातून आपण टाकेडोणगाव ते तुळजापूर या रस्त्याची देखील पुन्हा नव्याने मागणी केलेली आहे, कारण की जेणेकरून हा तीन जिल्ह्याची वाहतूक करणारा रस्ता आहे. म्हणजे आपल्या या भागात जे मार्केट कमिटीचं गतवैभव होतं ते पुन्हा नव्याने या ठिकाणी प्राप्त होईल. कारण की या परिसरात आज प्रत्येक गावाला जोडणारा रस्ता असेल, महत्वाचे डांबरी रस्ते या ठिकाणी झालेले आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे या दृष्टिकोनातून शेतकऱ्याच्या आणि आपल्या कार्यकर्त्याच्या मागणी खातर भुमरे साहेबांनी रेणुका देवी शहर सहकारी साखर कारखान्याला पॅनल केला, आपल्या आशीर्वादाने तो कारखाना ताब्यात घेतला आणि या वर्षीचा आपण जो हंगाम गणित केला, कुठल्या शेतकऱ्याचा एक रुपये त्या ठिकाणी बाकी नाही राहिलेले, आपण सर्व शेतकऱ्याचे पैसे त्या ठिकाणी दिले. येणारा गणित हंगाम देखील अतिशय चांगला पार पडू आपण जगदंबेच्या आशीर्वादाने, त्याची देखील आपली तयारी या ठिकाणी सुरू झाली. या ठिकाणी सर्व माझे कारखान्याचे संचालक उपस्थित आहे. आम्ही आता रोलर पूजन देखील केलं आणि कारखान्याचा गणित हंगाम चांगला झाला पाहिजे या दृष्टिकोनातून अफसर भाई आपली चांगली अतिशय चांगली तयारी त्या ठिकाणी आपण केली. त्यामुळे मला शेतकरी असतील, आपले सर्व कार्यकर्ते असतील, कारखान्याच्या बाबतीत तुम्हाला जे जे सहकार्य अपेक्षित आहे ते करण्याचा आमचा या ठिकाणी प्रयत्न आहे. आज या ठिकाणी विद्यार्थ्यांना जाण्याची गडबड झालेली आहे, बऱ्याच वेळची वाट बघतायत, कधी आम्हाला सुट्टी देतात, म्हणून आज जास्त काही बोलणार नाही. पण निश्चित आपल्या गावातील आपल्या पंचक्रोशीतील जे जे कामं असतील ते निश्चित मार्गी लावू आपण, कारण की या ठिकाणी अनेक आपल्या गावातील सभागृह असतील, अनेक सभागृहाची आपण या ठिकाणी मागणी केली आहे ग्रामस्थांनी. मार्केट कमिटीची देखील आपण व्यापाऱ्याची मागणी होती, त्या ठिकाणी सीसी रोड झाली पाहिजे, त्याचं देखील आपल्या खासदार साहेबांना आणून लवकरात लवकर त्याचं उद्घाटन करून त्या कामाला देखील सुरुवात करायची आहे. येणाऱ्या काळात निश्चित आपले जे जे कामं असतील ते मार्गी लावील एवढी आपल्या या ठिकाणी ग्वाही देतो आणि सर्वांच्या वतीनं प्रदीप नरके यांचे धन्यवाद पुन्हा एकदा देतो.
साहेबांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.
फक्त तिकडच्या दिशेला तोंड करा. विनंती विनंती, आयोजन व्यवस्थितरित्या चालू आहे, गडबड करू नका. आयोजक व्यवस्थितरित्या हँडल करतात, गडबड करू नका. त्या सर्व टीमने आयोजित केलेला आहे. मी प्रदीप नरके व त्यांच्या सर्व मित्र परिवाराचा मनापासून धन्यवाद देतो. अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी पैठण तालुक्यामध्ये विविध ठिकाणी सुरू होते आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी या व्यामंडळ जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रदीप नरके त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी घेतलेला आहे.
कार्यक्रम एकदम शिस्तीत आणि सुरळीत झालेला आहे, ते तुम्ही पाहिलाच आहे. तर एकदम मस्त कार्यक्रम झालेला आहे पूर्ण. आणि हे बघा, हे पूर्ण इथं आता कार्यकर्ते जमलेले आपल्या बाप्पू बशी. आणि आता बाप्पूला जाणं आहे, दुसरा कार्यक्रम आहे वाटतं त्यांना. आता बाप्पू पण जाणार आहेत लगेच. आणि पूर्ण कार्यक्रम झालेला आहे.
नाही मला तर अनिकेत आता म्हणला, मला माहिती नाही.
ठीक, आता नवीन वर्ग आहे इथं बांधलेला, तर त्याचं उद्घाटन करणार आहेत बाप्पू आता लगेच. रेबिन ते बांधून ठेवले ठेवलेली आतूनच आहे.
आले साहेब आले का?
तर हे बघा, हे पूर्ण वर्ग चॅनल नाही आहे, यूट्यूब चॅनल आहे. हा, आता याचं उद्घाटन करणार आहे बाप्पू आपले आहेत बाप्पू. आता आता उद्घाटन करायचं आहे वर्गाचं.
छत्रपती शिवाजी महाराज
जय. तर आता उद्घाटन झालेलं आहे आपल्या वर्गाचं. खटके बाप्पू नाही का थोडी शाळा एक्सप्लोअर करणार आहे, म्हणजे शाळा पाहणार आहे कसं काय वर्ग किंवा कशाची गरज तर नाही यांना, तर मग गरज जर असली तर बाप्पू ते त्यांना उपलब्ध करतील करतील. चला मग मित्रांनो, आता पाहू. मस्त वर्ग केलेला आहे, भारी बनवलेला आहे. हे बघा, आता उद्घाटन झालेलं आहे. आता मित्रांनो बाप्पू चाललेले आहेत, आता कार्यक्रम पूर्ण झालेला आहे.
काय ती मग हे आर एस एस कलेक्टरकडे फाईल जाती, कोणाकडे गेली फाईल?
हे ते सुरेश होता भेटला तो.
नाही, याच्याकडे येते, आपल्या संभाजी अडकुणे साहेबकडे येते ना. आणि मॅडम कुठे होत तुम्ही?
हो, मी हे रश होती म्हणून मागे होते थोडं.
ते उद्घाटन ते थांबायचं ना. हं? मुख्याध्यापक दिसले पाहिजे ना,
नाही, रश होती खूप म्हणून मी मागे थांबले.
ते लोक लोटून देतो तुम्हाला.
नाही, तसं नाही, मला मध्ये येता येत नव्हतं.
ए कोण आहे गोपी, त्याला फोन लाव.
लँड क्रुझर पहा, लँड क्रुझर लय भयान दिसते यार गाडी. हा,
तुम्ही युट्यूबर आहे?
हे बाप्पूची गाडी आहे लँड क्रुझर, काय खतरनाक गाडी दिसते एकदम कडक. मधून अशी गाडी आहे पूर्ण बाप्पूची.
Land cruiser.
आतमध्ये बसलेली काय कार्यकर्ते बसलेले आहे आपली.
तुम्ही युट्यूबर आहे? हा भाई, युट्यूबर तू काय करतो?
हा हे बघा की
ओके ना, मी तुम्हाला ब्लॉग का
ही अशी गाडी आहे पूर्ण बाप्पूची. हे लँड क्रुझर सनरूफवर माग एच डी एल सी डी.
माग माग वो दो टीवी चार टीवी है उसको.
काही बोलता का? बोला ना काही.
काय बोलता?
काय बाप्पू आले तर आज कार्यक्रमाला काय?
खूप छान. लहान लहान मुलांना वह्या पुस्तकाचं वाटप केलं साहेबांनी.
हा
साहेबांचं म्हणजे असं काम आहे, छोट्या छोट्या मुलांपासून तर मोठ्या माणसापर्यंत खूप छान काम.
हा चांगलं काम करते तो.
आणि हा उपक्रम म्हणजे असा उपक्रम आहे की जो विद्यार्थ्यांना खूप मोठं करण्याचं सांगतो.
हम्म चांगलं काम करते बाप्पू.
हो.
ती लाखात नाही, ती कोटीत आहे बाबड्या.
ही आहे लँड क्रुझर गाडी टोयोटा कंपनीची. ही बाप्पूची, आपले आमदार बाप्पू आहे का विलास बाप्पू, त्यांची गाडी आहे. आणि हे बघा आतमध्ये तुम्हाला पूर्ण ऑटोमॅटिक गिअर भेटते आणि पूर्ण सिस्टम तुम्हाला ए सी बी सी इथं आहे आणि एकदम कम्फर्टेबल सीट आणि हे लेदर प्रोटेक्टेड भेटतंय पूर्ण डॅशबोर्ड आणि की rating safe Safety rating तर तुम्हाला पूर्ण फाय स्टारपेक्षा जास्त भेटणार, कारण की गाडी तशी आहे ना.
year year back.
हे एक कार्यकर्ते आहेत बाप्पूचे. तर तुम्हाला कसं वाटलं की आज बाप्पू इथं आले काय?
बाप्पूचे रोजच कार्यक्रम असतात भरपूर, पण आज खूप दिवसाचा कार्यक्रम वेटिंगमध्ये होता.
हा वेटिंगमध्ये होता.
हां, आज त्यांनी त्या कार्यक्रमाला तब्येत बरी नसतानाही वेळ दिलेला आहे आणि कार्यकर्त्यांचं असंच प्रेम आहे सगळ्यांचं, म्हणून बाप्पू तब्येतीची न काळजी करता कार्यक्रमाला हजर होतात.
हा आज आणि ते काल पोळा होता तर त्याच्यामुळे बाप्पूची ते आता पोळ्याला पण बोली ते लोक.
पूर्ण शेतकऱ्यांना गावोगावी आपल्या पाचोडमध्ये बऱ्याच ठिकाणी भेटीगाठी असतात, त्या सगळ्या भेटीगाठी घेऊन मग नंतर तब्येतीची काळजी घेऊन थोडा आराम करून आज परत कार्यक्रमाला हजर झाले.
हा हजर झाले. आणि आज किती वाजता निघली होती तुम्ही घरून?
सकाळी आम्ही दहा वाजता निघलेलो आहे, पण येताना प्रत्येक ठिकाणी कार्यकर्त्यांचा सत्कार आणि सगळ्यांचा आग्रह, तर सगळ्याला भेटी भेटी देत देत इथपर्यंत हां द्यावंच लागतं.
सत्कार ते आग्रह सगळ्याला भेटी द्यावाच लागते, कारण की आपलेच माणसं आहे सारी.
रस्त्यावर थांबलेले असते सगळे प्रेमाचे कार्यकर्ते.
हा आणि मग आता तुम्ही तुम्हाला म्हणजे अजून कार्यक्रम कोणता आहे, किती येत आज ठरलेली?
आता इथून पण बरेच कार्यक्रम आहे, भरपूर कार्यक्रम आहे. आता अनिकेत भाऊ सांगतील तसं त्या नियोजन चालू आहे.
हा ते त्या नियोजन.
हम्म.
आणि रात्री तरी पण तुम्हाला घरी जायला अकरा बारा वाजते.
अकरा बारा, हम्म.
आणि रोजचा टाईम आहे तुमचा हे समजा
हो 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 अकरा बारा बारा एक तो कंपल्सरी.
बारा एक तर कंपल्सरी.
चालतं. जय जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
तर धन्यवाद तुम्ही सांगितल्याबद्दल. जय महाराष्ट्र. चालले चल ओके ओके ना.
त्याच्यात ऍड कर सगळं.
हा पूर्ण ॲड करतो हे व्हिडिओ डायरेक्ट पूर्ण येईन यूट्यूबला.
मग बळील मला माग बैस माग बैस ना.
हे पूर्ण कार्यकर्ते जमा झालेले आहेत बाप्पूंचे प्रिय कार्यकर्ते. पब्लिक आता पूर्ण आपण व्लॉग घेतलेला आहे, पूर्ण बनवलेला आहे आणि बाप्पू आता पूर्ण कार्यक्रम संपलेला आहे आणि व्लॉग एंड करू राहिलो. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा. बाय बाय टाटा, भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye tata.